बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. गांजेसह एक इसम जेरबंद, 57,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त. बुलढाणा मिशन परिवर्तन अंतर्गत अवैधरित्या अंमली पदार्थ धारण करणाऱ्या एका व्यक्तीस स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा पथकाने जेरबंद करण्यात यश मिळवले. दिनांक 23 नोव्हेंबर रोजी बुलढाणा उपविभागात पेट्रोलिंग दरम्यान जय हॉटेलजवळ, गोंधनखेड शिवार, पोलीस ठाणे बुलढाणा ग्रामीण येथे संशयित हालचाल करणारा एक इसम दिसून आला. त्याचे नाव गणेश मेरसिंग साबळे, वय 42, राहणार तरोडा, तारापूर रोड, तालुका मोताळा असून तो लाल रंगाच्या बजाज डिस्कवर मोटारसायकलच्या हँडलला नायलॉन पिशवी लटकवून फिरत होता. संशयावरून त्याची आणि मोटारसायकलची नायलॉन पिशवीची पंचासमक्ष झडती घेतली असता त्यामध्ये हिरवट काळसर कडीदार असा 2 किलो 50 ग्रॅम गांजा आढळून आला. त्याची बाजारभावानुसार किंमत 41,000 रुपये इतकी आहे. त्याचबरोबर आरोपीकडून जिओ कंपनीचा मोबाईल किंमत अंदाजे 1000 रुपये आणि गुन्ह्यात वापरलेली बजाज डिस्कवर मोटारसायकल MH 28 AK 1891 किंमत 15,000 रुपये असा एकूण 57,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी नमूद आरोपीसह आणखी एका आरोपीविरुद्ध NDPS कायद्यान्वये पोलीस ठाणे बुलढाणा ग्रामीण येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड व पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सुनील अंबुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.